रीतिवाचक क्रिया विशेषण अव्यय ह्याचं म्हणजे काय? रीतिवाचकचे मी काही शब्द तुम्हाला लिहून देते. रीतिवाचकचे काही शब्द जसं की अलगदपणे, अलगदपणे, अलगदपणे आलं तुमचं, ते काय आलं तुमचे आहे रीतिवाचक, रीतिवाचक क्रिया विशेषण. हे झालं तुमचं रीतिवाचक विशेषण अव्यय. अगं तुम्ही एक्झामला अव्यय जर नुसतं तुम्ही रीतिवाचक क्रिया विशेषण लिहिलं आणि अव्यय नाही लिहिलं तर अँड हाफ असेल तुम्हाला ह्याचे मार्क्स. हे लिहिण्यासाठी तुमच्यासाठी असेल अँड हाफ मार्क्स. अगं तुम्ही अव्यय नाही लिहिलं तर हे डायरेक्ट तुमचं 0 बनून जाईल. त्याच्यापेक्षा तुम्ही लिहून घ्या आणि नीट लक्ष द्या. आणि जसं की रीतिवाचक विशेषणचं अलगद झालं, ठीक आहे. आणि अलगद, खूप, कमी, कमी आणि येतं आता जास्त, जास्त, हळू, हळू. हे सगळे वर्ड्स तुमचे झाले रीतिवाचक विशेषण, ठीक आहे. म्हणजे की रीतिवाचक क्रियाविशेषण. कधी कधी आपण क्रिया पण विसरून जातो, पण जरा लक्ष देऊन ऐका, कारण की ते थोडं होतं मिस्टेक. आणि इथं हे असे वर्ड झाले तर समजून जायचं की रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय हे तुमचं होत्या रीतिवाचक विशेषण अव्यय. आणि आता आपण शिकू, आता रीतिवाचक झालं, आता त्याचं एक एक्झाम्पल बघू आपण. फर्स्ट वन, फुलपाखरे, फुल पाखरे, फुलपाखरे फुलांवर, फुलांवर अलगद, अलगदपणे उडतात. आता इथं आपण काय बघितलं आहे? इथं आपण बघितलं आहे रीतिवाचकचा एक एक्झाम्पल. ठीक आहे. फुलपाखरे फुलांवर अलगदपणे उडतात. आणि आता आपण रीतिवाचक मध्ये जे शब्द आपण घेतलेले त्याच्यामध्ये अलगदपण आलेला होता, अलगदपण आलेला होता. तर ते झालं तुमचं रीतिवाचक विशेषण, रीतिवाचक क्रियाविशेषण. रीतिवाचक क्रिया विशेषण हे झालं तुमचं रीतिवाचक विशेषण अव्यय. ठीक आहे. ह्याच्यानेच कळतं आपल्याला की रीतिवाचक म्हणजेच काय, ज्याच्यात अलगद, खूप, कमी. आता समजा इकडं आलं असतं फुलपाखरे फुलांवर खूप कमी, खूप कमी आहेत. काय? खूप कमी आहे. तर ते काय झालं तुमचं, खूप आणि प्लस कमी पण आलेलं आहे, खूप कमी. आपण रीतिवाचक विशेषणमध्ये आपण शब्द बघितलेले, त्याच्यामध्ये काय आलेलं, खूप आलेलं, कमीही आलेलं, अलगदही आलेलं होतं. तर त्यालाच म्हणतात रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय.